सतत वादग्रस्त विधान करणाऱ्या मनोहर भिडे यांनी पुण्यात राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज आणि स्वातंत्र्य दिनाबद्दल वादग्रस्त भाष्य केलं आहे. देशाचा आणि तिरंग्याचा अपमान व देशाच्या प्रतीकांना हीन ठरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनोहर भिडेंवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला भारताबाहेर हाकलून देण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली आहे. 15 ऑगस्ट हा खरा स्वातंत्र्य दिन नाही असं म्हणत त्यांनी राष्ट्रगीत आणि राष्ट्रध्वजावरही भाष्य केलं आहे. 15 ऑगस्ट हा खरा स्वातंत्र्य दिवस नाही, या दिवशी फाळणी झाली होती, ज्या स्वातंत्र्यासाठी लक्षावधी पोरांनी फासावर लटकून घेतलं असे म्हणून स्वातंत्र्यासाठी शहीद झालेल्या क्रांतिकारकांचा अपमान केलाय. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मान्य, हे हांडगं स्वातंत्र्य असेल ते पत्करलं पाहिजे. यावर्षीपासून 9च्या ठोक्याला भगवा झेंडा घ्यावा, तिरंगाही घ्यावा छोटासा दखलपात्र म्हणून, असं म्हणून संभाजी भिडे यांनी तिरंगा आणि भगवा ध्वज याबाबत वाद निर्माण होईल असं चिथावणीखोर विधान केलंय.
नेहमीप्रमाणे सतत वादग्रस्त विधान करणारा मनोहर भिडे याने परवा दिवशी पुण्यामध्ये आपल्या भारताचं अस्मिता असलेलं राष्ट्रध्वज आणि स्वातंत्र्य दिन आणि राष्ट्रगीत याच्याबद्दल वादग्रस्त विधान करून या महाराष्ट्राचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भिडे यांनी आतापर्यंत अनेक वेळा वादग्रस्त विधाने करून भारतातील धार्मिक सलोखा आणि जातीयवाद वाढवण्याचं काम या भिडेने केलेलं आहे. वारंवार असं दिसून येत आहे आणि त्याला या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद आहे. कारण भिडेंनी आपल्या या राष्ट्राच्या प्रतिकेतला हीन वागणूक दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलं की 15 ऑगस्ट हे मान्य आहे, पण ते हणग्याचं स्वातंत्र्य आहे, मग त्याचं स्वातंत्र्य कुठलं आहे हे भिड्यांनी स्पष्ट करावं. त्यामुळं संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्यामार्फत त्या महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर केले की नेहमीच देशाच्या विरोधी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या देशद्रोही मनोहर भिडेला याच्यावर देशद्रोहीचा खटला भरून त्याला भारताच्या बाहेर हाकलून, कुठेही हाकलून द्या, पाकिस्तानात हाकलून द्या, कुठेही हाकलून द्या, त्याला भारतामध्ये राहण्याचा नैतिक अधिकार नाही. जर या 80 वर्षीय असाच म्हातारा किडा वळवळत राहिला तर निश्चितच भविष्यात भारताचं स्वातंत्र्य धोक्यात आल्याशिवाय राहणार नाहीत आणि या भारतामध्ये जातीय दंगली होण्याशिवाय रोखू शकत नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे की अशा वळवळणाऱ्या किड्यांना वेळीच चेचलं पाहिजे, त्यांचा बंदोबस्त या महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात या सरकारविरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने देत आहोत. तसेच तसेच हे भिडेंनी म्हटले आहे की या स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक शहीद क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलं, त्यांना पोरांनी बलिदान दिलं असं त्यांनी त्यांना शहीद म्हणजे का पोरखं वाटलं का? शहीद म्हणजे काय पोरं वाटले का त्यांना? आम्ही आदराने अजूनसुद्धा त्यांना नतमस्तक होतो. ते आपलं कर्तव्य आहे. भारताच्या काही कर्तव्य आहेत. 51 अ कायद्यानुसार त्या राष्ट्रीय प्रतीकाचा आपण सन्मान ठेवणं गरजेचं आहे. ह्या भिडेला आम्ही निश्चितच आगामी काळामध्ये जर त्यांनी असंच वाचावीर ठेवला तर त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.